श्री स्वामी समर्थांच्या अपार कृपेने श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा व बाल संस्कार केंद्र दिंडोरी प्रणीत वाशिम शहरातील वाळकी रोड येथील श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक बाल विकास केंद्र येथील दत्त जयंती महोत्सवात आपले मनपूर्वक स्वागत. गत सात दिवसापासून सुरू असलेल्या अखंड नाम जप यज्ञ याग, गुरुचरित्र पारायण, भजन कीर्तन आणि विविध धार्मिक उपक्रमांनी हा परिसर भक्तिमय झाला होता. काल दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दत्त जन्म उत्सव अत्यंत उत्साहात, भक्तिभावात साजरा करण्यात आला. दत्त जय जयकार, विठ्ठल नाम आणि स्वामी समर्थांच्या गजराने संपूर्ण वातावरण दुमदुमून गेले. आज शुक्रवार पाच डिसेंबर रोजी मांदियाळीचा महाप्रसाद सोहळा करून सप्ताहाची सुंदर सांगता होत आहे. या संपूर्ण उत्सवाचे उत्कृष्ट नियोजन जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर रवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सेवेकरी टीमने अगदी मनापासून केले. प्रत्येक वर्षाप्रमाणे यंदाही त्यांची सेवा, समर्पण आणि भक्तांसाठीची धडपड आदर्शवत ठरली. दत्तभक्तांच्या नादाने भरलेल्या भक्तीचा, प्रेमाचा आणि सेवाभावाचा हा उत्सव सर्वांच्या मनावर कायमची छाप उमटवून गेला आहे. या सर्व बातमीचा आढावा घेतला आमचे जिल्हा प्रतिनिधी प्रताप नागरे यांनी.
ओम राम चिरंजीवे नमः. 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 ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
आणि सगळ्याला विनंती आहे की जेव्हा आम्ही तारीख ठरवू, संपर्कामध्ये राहा, म्हणजे तुम्हाला ती तारीख कळेल. त्याबरोबर एक हजार आठ स्वामी चरित्र एक हजार आठ छोट भागवत. विचार करा, एक एकच आपलं भागवत होत नाही, होतं का? महिन्यातनं एक आपण करतो, ते पण जेव्हा वेळ मिळाला तर, ते पण कंटाळा येतो आपल्याला. एक हजार आठ भागवत पारायण, विचार करा किती पुण्य लागेल. आणि मी तुम्हाला आता सांगते, ज्यांची साता जन्माची पुण्य.
काय पोलीसवाले काका आले, ते बडबड करायला लागली, त्या गाडीत बसवता. जे रिकामे बसले तिकडे जागा नाही, मधातल्या हॉलमध्ये बसवा. रिकाम तिकडे जाऊ द्या ना, ते मधात उभे सगळे हाकला नाही. आता प्रश्नोत्तरी आल्यावर नंतर ते समोर बसलेले आहेत ना लोक, तिकडे बसा ताई.
मान्य करतो तुमचं अस्तित्व. If science is a vehicle, then spirituality drives it. I agree, God is great.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी.